काय राज, आज तुला कशाची भाजी खायची?
पनीरची. पटकन बोलो.
पनीर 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 पनीर. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं, तुम्हाला तर माहिती आहे, पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. मी तर नेहमी माझ्या व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागतच करते. तर आजचं स्वागत होतं राजचं फरमाईश होतं आजच्या स्वागतमध्ये. तर तुम्हाला माहिती राजने काय म्हटलेलं आहे, त्याच्यासाठी आपण लवकर रेसिपी सुरू करू. त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त असं स्वामीचं नाव घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, म्हणजेच आपल्या आजच्या मॉर्निंगला पण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर आता जास्त वेळ न घालवता रेसिपी ब्लॉग आहे म्हटलं तर रेसिपी ब्लॉगच करायला पाहिजे. तर मस्त अशी मी कढई स्वच्छ धुवून ठेवली आणि त्यामध्ये तर तुम्ही तिथे बटर यूज करू शकतो, पण माझ्याकडे तूप होतं आणि राजने सांगितलेलं कसं पण बनव, पण आहे त्या साहित्यामध्ये मी पटकन बनवणार होती. तर मला 2 ते 3 पद्धतीने पनीरची भाजी येते, पण इथं मी या पद्धतीने आज बनवणार होती. तर इकडं मी घेतलेलं आहे तूप आणि हे किती ग्रॅम आहे वगैरे मी हे काही मेजरमेंट केलेलं नाही आहे पनीरचं. तर अंदाजा इकडे पनीर घेतलेलं आणि ते मस्त इथे तुपामध्ये आता फ्राय करून घेते. तर आता इकडे सगळे कोरडे जिन्नस साहित्य सगळं काही जे म्हणाल ना तुम्ही इकडे घेतलेले आहेत मी, तर तुम्ही बघू शकतो सगळं काय काय मी इकडे घेतलेलं आहे ते. तर छान असं तेलामध्ये ते परतून झाले. आता आपण त्याला तर तोपर्यंत आपण इकडे पुढची प्रोसिजर करून घेऊयात. तर इकडे टोमॅटो घेतलेला होता मी बारीक कट करून, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर हे जे आहे ते आणखीन मी मीडियमच गॅसवरती ठेवलेलं होतं, कारण मी इकडे टोमॅटो हे सगळं कट केलेलं आवरून घेत होती ना त्याच्यामुळे. तर बघा असा छान असा लालसर कलर त्याला यायला पाहिजे, असा लालसर कलर त्याला आला. आता तेच मी आता याच्यामध्ये बघा काय काय कोरडे जिन्नस इकडे घेतलेले आहेत ते तुम्हाला प्लेटमध्ये इथे दिसतच आहे डिटेलमध्ये. तर हे सगळे जिन्नस मी का सांगत नाही आहे, कारण सांगता सांगता कोणी ना शॉर्टमध्ये व्हिडिओ बघतात थोडक्यामध्ये आणि डिटेलमध्ये व्यवस्थित व्हिडिओज बघून ना छान अशा कमेंटसुद्धा करत नाहीत. त्यामुळे मी इथं ना तुम्हाला दाखवलेलंच आहे, म्हणजे तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्यावं आणि क्लिअरली दिसत सुद्धा आहे आपल्या या व्हिडिओमध्ये.
तर ते छान असं मी इकडं परतून घेतलं, ते पण तेलामध्ये जिरे वगैरे हे सगळं काही होतं आणि बाकीच्या थोड्याशा अनोळखी गोष्टी असतात, कारण ते आपण डेलीच्या काही यूजमध्ये करत नाही. तर ते छान परतून झाल्यानंतर माझा गॅस काय मीडियमच असतो हे तुम्हाला माहिती, कारण रातची लुडबुड आणि बाकीचे कामं पण मला असतात मध्ये मध्येच. तर ते छान असं परतून झाल्यानंतर ना हे टोमॅटोची जी ग्रेव्ही होती ना पूर्ण बनवलेली मी, ते पण मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मस्त असा सुवास येत होता असं वाटत होतं ना. आता हे फक्त झालेले ग्रेव्ही चपातीसोबत खाऊ का काय मला असं झालेलं होतं. तर राजनी तुम्हाला माहितीच आहे, मला पटकन बनव पण कसं पण बनव मम्मा असं सांगितलेलं आहे. मग मला जास्त काय वेळ नव्हता सगळं साहित्य वगैरे हे सगळं आणत बसायला. तर त्याच्यामध्ये आता ते सगळं इथं मी ॲड केलेलं होतं कांद्याचं वगैरे, आणि ते पण आता मी इथे मस्त मिक्स करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर हे जे पनीरची भाजी आहे ना, झटकन आणि पटकन कमी साहित्यामध्ये पटकन मुलांना पण करून देता यावी आणि आपल्याला पण खाता यावी असं मी तुम्हाला दाखवत आहे. मी म्हटलं तुम्हाला की 2-3 पद्धतीने मी पनीरची भाजी बनवत असती, पण ह्या पद्धतीने थोडीशी झटकन होणारी आहे. तरी ते मी पनीर मसाला ॲड केलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि लाल तिखट. त्यानंतर तुम्हाला कुठला मसाला वगैरे ॲड करायचा असेल तुम्ही इथं करू शकतो, पण मी पनीर मसाला असेल तर जास्त कुठले मसाले यामध्ये ॲड करत नाही. तर इथे मला प्रत्येक भाजीमध्ये काळं तिखट लागत असतं, तुम्हाला माहितीच आहे. हवं तर तुम्ही तेही याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण थोडं चवीपुरतं टाकलं म्हणायला मी यामध्ये ते टाकलेलं आहे. बघा ग्रेव्ही किती छान अशी रेडी झालेली आहे. तर जे मी मिरची इथे यूज केलेली होती ना, एकदम गडद लाल अशी नव्हती बरं का, ते थोडीशीच लालसर होती, कारण मला झणझण तिखट असं बनवायचं नव्हतं, ते माझा राज पण खाणार होता. तर इकडे माझ्याकडे होतं दही, तर हे विकतचं नव्हतं, घरीच मी बनवलेलं होतं. तुम्हाला माहिती मला ताक दररोजच्या जेवणामध्ये लागत असतं, त्यासाठी मी इकडे दही साठवत असती. तर इकडे मी दही घेतलेलं आणि ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आणि मस्त असं ग्रेव्हीपुरतं गरम पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं. पण त्या अगोदर ना हे दही जे आहे ना आतमध्ये ॲड केलेलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का, किंवा तुमच्याकडे फेटून घ्यायचं काय असेल तर तुम्ही त्याच्यानंही घेऊ शकतो. पण आता माझ्याकडे होतं, पण त्याला कुठे जास्त वेळ लावायचा, दही पण थोडंसं आहे आणि भाजीची पण क्वांटिटी मी थोडीच करत आहे, त्याच्यामुळे मी तेवढे काही मेहनत नाही घेतली. पण इथं जे आहे ना दही मी पूर्णपणे छान असं मिक्स केलेलं होतं, गॅस मी मीडियमच ठेवलेला होता. तर त्यानंतर गरम पाणी मला लागतं तेवढंच मी त्यामध्ये ॲड केलं आणि त्यावरून काही कच्ची कोथिंबीर गार्निशसाठी सुद्धा म्हणू शकतो किंवा चवीला पण छान लागते कच्ची कोथिंबीरीवरून, मला नेहमी आवडते आणि तशीच राजला पण आता सवय लागलेली आहे, त्यामुळे इथे मी कच्ची कोथिंबीर ॲड केली.
मग बघा मस्त असं उकळी आलेलं आहे, जे आपलं ग्रेव्ही बनवलेली आहे ना ते. तर क्वांटिटी भाजीची थोडीशी कमी आहे आणि कढई आहे जे मोठी झालेली आहे.
मस्त झाले.
मस्त झाली आहे. तर राज ना हे बघूनच असं किचन ओट्यावरती थांबलेला होता आणि मध्ये मध्ये डोकावून बघत होता. तेव्हा त्याला वाटलं इकडे माझी भाजीच रेडी झालेली आहे, पण भाजी काय रेडी झालेली नव्हती. असली भाजी तर आता करायची रेडी तयार बाकी होती, म्हणजे 1 ते 2 सेकंदमध्ये त्यानं म्हटलं. नंतर इकडे मी पनीर टाकलं. तर तुम्ही म्हणत असाल पनीरची भाजी तर म्हणली आणि पनीर तर स्टार्टिंगपासून टाकलेलं काही दाखवलंच नाही आहे, पण इथे एंडलाच पनीर टाकायचं होतं, नाही तर असं कसं होणार, मी ज्याची भाजी करते तेच विसरावं असं थोडी असतं, इतकी पण विसरभोळी नाही आहे बरं का मी. तर मस्त असे पनीर मी छान असे फ्राय करून घेतले होते ना तुपामध्ये, ते इकडे मी ठेवून दिले होते प्लेटमध्ये, ते मी आता इथे ठेवून दिलेले आहेत आणि मी झाकण ठेवून दिलेलं होतं एक 5 ते 10 मिनटं. तर मस्त अशी आपली भाजी रेडी.
मम्मा खूप छान वा पटकन.
चला तर मग मी वाढते राजला जेवण. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family.